श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी असंख्य कावड यात्रा. सुहास कनोजे मित्रमंडळाकडून साबुदाणा खिचडीचे वाटप. यावर्षी 5 श्रावण सोमवार पडत असून 26 ऑगस्ट रोजी पुसद शहरामध्ये श्री धनकेश्वर महादेव मंदिर महाअभिषेक करण्याकरता शहरातील माऊली ग्रुप मार्फत डीजेच्या भक्तिमय गीतांवर महादेवाच्या नावाचा जयघोष करीत महाकावड यात्रा निघाली होती. तर शहरामध्ये आज चौथ्या सोमवारी अनेक कावड यात्रा निघाल्या होत्या. या कावड यात्रेमध्ये अबालवृद्ध भाविक भक्त सहभागी झाले होते. जागोजागी या महाकावड यात्रेला पूजन करून मार्गस्थ होत होती. आहाळे पेट्रोल पंपाजवळ कावड यात्रा येताच मनोज सर्व्हिसिंग सेंटरचे संचालक सुहास कनोजे मित्रमंडळाकडून यात्रेमध्ये सहभागी भाविक भक्तांकरिता साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आले. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर हे आपल्या पूर्ण स्टाफसह या कावड यात्रेत उपस्थित होते.